नाही, चांगले मराठी माणसाची एक अ, आशा आहे या अ, दोघांकडनं आणि.
सांगतो तुम्हाला, हे दोघंही भाऊ भाऊ प्रचंड ताकदीचे आहेत. हा? आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरोघर घरामध्ये आज ही युती व्हावी अशी प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे.
अविनाश जाधव. माजी आमदार राजू पाटील यांनी केलेल्या विधानावरून तरी दिसतंय की यांना युती हवी आहे. पण आता काही कार्यकर्त्यांकडून या युतीत खो घालण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. तर झालंय असं, पुण्यातील राजकारणाच्या रंगभूमीवर सध्या एक भन्नाट नाटक रंगतंय. एकीकडे दोन ठाकरे, उद्धव आणि राज यांच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे या चर्चांना सकारात्मक प्रतिसाद देताना दिसले, पण दुसऱ्या टोकाला राज ठाकरे अजूनही मौनात आहेत. न बोलता खूप काही बोलून गेलेत असं म्हणायला हरकत नाही. दरम्यान पुणे मनसेमधून येणारे संकेत मात्र युतीच्या शक्यतेवर थेट पाणी ओतणारे आहेत. काही नेते तर थेट म्हणतात स्वबळावरच लढायचं, आणि हेच वाक्य मनसेच्या पुण्यातील हालचालींना बळ देतंय. महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेनं पुण्यात पुन्हा जोमात हालचाली सुरू केल्यात. शहर कार्यालयात झालेली आजची बैठक याचाच एक मोठा पुरावा. ही बैठक म्हणजे एक प्रकारचं रणनीतीचं आखाडा होतं. स्थानिक पदाधिकारी एकत्र आले, सगळी रणनीती समोर ठेवली आणि मुख्यतः एक गोष्ट स्पष्ट झाली, मनसे पुण्यात स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. यामुळे ठाकरे बंधूंमध्ये होणाऱ्या युतीच्या चर्चांना मोठा धक्का बसलाय. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत नऊ जूनकडे, कारण याच दिवशी राज ठाकरे पुणे दौऱ्यावर येणार आहेत. त्यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे आणि सूत्रांच्या म्हणण्यानुसार ही फक्त बैठक नाही, तर ही धुराळा उडवणारी फेरबदलांची सुरुवात असणार आहे. पुण्यातील सर्व शाखा प्रमुखांना बदलण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. नव्या गटप्रमुखांची निवड होणार आहे आणि लक्ष ठेवण्यासाठी एक नवीन नियंत्रक पद निर्माण होणार आहे. हा दौरा म्हणजे केवळ संघटनात्मक फेरबदल नव्हे, तर मनसे पुण्यात नव्या अवतारात अवतरतीये याचं संकेत आहे. स्वबळ हा शब्द आता घोषणेत नाही तर कृतीत उतरवण्याचा निर्धार दिसतोय. राजकारणात काहीही निश्चित नसतं, पण सध्या तरी मनसे शिवसेना युतीला ब्रेक लागल्यासारखं चित्र आहे आणि या राजकीय रंगमंचावर मनसे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत एक हाती जोर लावणार हे मात्र आता नक्की. Bureau report, Maharashtra news twenty four.